नमस्कार दादा, मला तुमचं पूर्ण नाव, गाव, तालुका आणि जिल्हा सांगा.
नमस्कार. दीपक राजाराम पडवळ, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे.
हां, गावाचं नाव?
शिंगवे.
शिंगवी पारगाव.
शिंगवे पारगाव.
बरोबर. तर दादा, आज आपण आपल्या या कांद्याच्या प्लॉटमध्ये आले, बरोबर? तर मला सांगा, कांद्याचा हा जो प्लॉट आहे, साधारणतः दादा कांदा किती दिवसाचा प्लॉट झाला?
हा, बरोबर. हा साधारणतः 50 दिवसात झालेला आहे.
हां, म्हणजे 50 दिवसाचा कांद्याचा प्लॉट आता कंप्लीट झालेला आहे, बरोबर?
हा.
तर कांदा या पिकासाठी तुम्ही यावर्षी थोडासा बदल करून आपली जी ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खते आहेत त्याच्यामध्ये कांदा special, Godavari, silicon, PDM potash, प्रोम आणि कृषी मॅक्स हे तुम्ही काय केलेले आहे, ज्या पिरियडला आपण कांद्याला आंबवणीचं पाणी देतो त्या पिरियडला तुम्ही आपली जी ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं खाली टाकली, बरोबर?
हां. हा, बरोबर.
कांद्यासाठी त्याचा वापर केलेला आहे. तर मला सांगा, ज्या पिरियडला तुम्ही आपली जी ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं कांदा या पिकासाठी वापरली तर दादा तुम्हाला त्याचा काय काय बेनिफिट भेटला?
जसा रिझल्ट आम्हाला तसा एक नंबर आला.
हां, काय काय रिझल्ट भेटला त्याने?
रिझल्ट म्हणजे पात पोगर बिगर व्यवस्थित आहे, सगळे व्यवस्थित व्यवस्थित आहे.
हां, म्हणजे आता कांदा किती दिवसाचा आहे बोलले तुम्ही?
50 दिवसाचा आहे.
हां, जर आता प्रत्यक्ष जर कांदा जर पाहिलं तर कांद्याचे एकदम जबरदस्त असा आहे ना, खालून आहे ना खोडातून जर पात पाहिली तर फुटवा एकदम जबरदस्त चांगला फुटवा आहे.
हां.
आणि महत्त्वाचं काय, लूज पात नाही कांद्याची, बरोबर?
नाही नाही, दुसरं नाही.
एकदम कडक पान आहे पाथमध्ये आणि काळोखी पण अशी भरपूर अशी काळोखी, बरोबर?
हां. हां, भरपूर आहे, बरं. हां.
हां, तर मला एक सांगा, आता जर तुमच्या हातात जो कांदा आहे आता समजा त्याची जर पांढरी मुळी पाहिली तर एकदम जबरदस्त अशी पांढरी मुळी कांद्याला, बरोबर?
हां हां. हां, आहे ना, आहे ना.
हां, तर मला एक सांगा, आपली जी ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं आहेत ही वापरून तुम्ही समाधानी आहात?
हां. हां, समाधानी.
हां, आणि वरून जो तुम्ही कडूचा स्प्रे काढला तर तुम्हाला त्याचा काय काय बेनिफिट भेटला?
त्याचा चांगला खतरनाक एखादे रेस आम्हाला एखादे याचा हे भेटला.
हां, म्हणजे ज्या पिरियडला तुम्ही कडू मारलं तर त्याच्यानंतर तुम्हाला जर आता प्रत्यक्ष जर पाहिलं तर कांद्याच्या गाभ्यामध्ये ना कोणत्याही प्रकारचा मावा, तुडतुडे, पांढरी माशी, रसशोषक किडी, नागाळी अटॅकच नाही, बरोबर?
हां. हां. नाही, काहीच नाही, नाही नाही, तसं नाही नाही नाही.
आता का फवारून हे किती दिवस झाले?
फवारून साधारण तरी याला 10 दिवस झाले असतील.
हा, याला 10 दिवस झालेले आहेत ना?
आणि हां, त्याला 3 दिवस झाले असतील.
आणि तो वरचा प्लॉट आहे त्याला बरोबर. आता 10 दिवस झाले आहेत फवारून, जर आता कांद्याचे पात जर असे ना जर खाऊन पाहिले तर ते कडूच लागतंय, म्हणजे 15 दिवस पात पूर्ण कडू होती, बरोबर?
हा, कडूपणा आहे. हा. हा, कडूपणा आहे अजून त्याला.
हा, कडूपणा आहे का पातामध्ये?
आहे आहे.
म्हणजे त्याने काय होतं, तुमचा मावा, तुडतुडे, पांढरी माशी, रसशोषक किडी, नागाळी, कोणतेच रसशोषक किडी झाडावरती एक कडू मारल्यामुळं राहत नाहीत, बरोबर?
नसते, नाही. नाही, हा, बरोबर.
तर मला एक सांगा, आपले जे ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं आणि कडू वापरून तुम्ही समाधानी आहात?
हा, समाधानी.
धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल.
हां.
ओके.